नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हावेत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. महिलांनो, उद्या 26 डिसेंबर 2025 या 2025मधला शेवटचा शुक्रवार आलेला आहे. देवी लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र, फोटो आपल्या सर्वांच्याच देवघरात आहेत. तर ती देवी आईची ही एक सेवा उद्या आपल्याला सर्व महिलांनी आवर्जून करा. पुढचं वर्ष सोन्यासारखं येईल, सुख समृद्धीचं येईल, मुलाबाळांना प्रगती मिळेल, असं सोन्यासारखं पुढचं वर्ष आपल्याला येणार आहे. प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. स्त्रियांनी डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे, केस धुवायचे आहेत आणि देवी लक्ष्मीची सेवा पूजा आपल्याला करायची आहे. दुधाने पंचामृताने देवघरात देवी लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल किंवा तुमच्याकडे विठू माऊली रुक्मिणी मातेची मूर्ती असेल, तुमच्या कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल, छान असा पंचामृताने दुधाने अभिषेक करा. गणपती बाप्पांची मूर्ती, जेवढे देवी देवता असतील तुमच्या घरात सर्व देवी देवतांची उद्या छान पूजा करायची आहे. नंतर स्वच्छ देव पुसून घ्यायचे आहेत. लाल कपडा अंथरायचा आहे. आपल्या देवघरात स्वच्छ अंथरा, तांदळाची लहानशी रास करा. देवी लक्ष्मीसाठी तरी उद्या तांदळाची लहानशी रास करा, त्यावर मूर्तीची स्थापना करायची आहे. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ आपण पुन्हा पूजा करून ते तांदूळ काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला मुख्य डब्यात टाकायचे आहे. किंवा त्याची खीर जरी केली ना तुम्ही तरी 1 तारखेला जानेवारीला तुम्ही किंवा पहिल्या शुक्रवारी, वर्षाच्या पहिल्या शुक्रवारी 2 जानेवारीला आणि त्या खिरीचा नैवेद्य आधी देवी लक्ष्मीला देवघरात दाखवा आणि तो नैवेद्य प्रसाद स्वरूप सर्वांनी खायला घ्या. अन्नधान्याला बरकत येईल, कशालाच कधी कमी पडणार नाही. उद्याची ही सेवा जरूर करा. मूठभर तांदळाची राशीवरती उद्या देवी आईची स्थापना करायची आहे. उद्या देवी लक्ष्मी समोर देवघरात दिवा लावताना एक कापराचा तुकडा, 2 लवंगा आपल्याला टाकायच्या आहेत. चिमूटभर हळद टाका आणि दिवा प्रज्वलित करताना तुमची पुढच्या वर्षाची काय इच्छा आहे, काय संकल्प आहे, देवी आईला बोलून घ्या. तुमच्या समस्या, इच्छा देवी आई समोर बोलायच्या आहेत, प्रार्थना करायची आहे, तुमच्या मनातील इच्छा सांगायची आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीसमोर देखील तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा जरूर लावायचा आहे. आता गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. चिमूटभर हळद टाका आणि तुळशीजवळ दिवा लावा. आधी पूजा, हळदी कुंकू, फूल, अक्षदा वाहून घ्या. 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, श्री हरी विष्णूंचा मंत्र जपा. ज्या घरात देवाची ही सेवा होते तुळशी मातेची ही सेवा होते. तुळशीसमोर भगवान श्री हरिविष्णूंचा मंत्र जप होतो. त्या घरात त्या घरांचा उंबरठा सोडून लक्ष्मी माता कधीही बाहेर जात नाही. त्या घरात अष्टरूपी महालक्ष्मी वास करते, निवास करते. लक्ष्मी नारायणाची अखंड कृपा त्या घरावरती, लेकरा बाळांवरती कायम राहते. म्हणून उद्या तुळशीसमोर एक तुपाचा दिवा सकाळी आपल्याला लावायचा आहे. संध्याकाळी सुद्धा लावा. दोन्ही वेळेला झालं तर भगवान श्री हरिविष्णूंचा मंत्र जपायचा आहे. उद्या सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळेला झालं तरी विष्णुशास्त्र तुम्ही पठण करा. यूट्यूबवरती ऐकलं असेल तुम्ही, एक वेळा जरी ऐकलं तरीही चालेल. शांत चित्तेने ऐका. लेकरा बाळांचा सुद्धा कानावर पडू द्या. देवी लक्ष्मीची सेवा करत आहोत, भगवान श्री हरिविष्णूंची सेवा करत आहोत. माता लक्ष्मीची सेवा पूर्ण तत्वात येत असते. उद्या देवी लक्ष्मीला गोड साखरेचा किंवा दुधाचा नैवेद्य दाखवा. तुम्ही खीर वगैरे करत असाल, खिरीचा नैवेद्य दाखवा तरी पण चालेल. नैवेद्य उद्या देवी लक्ष्मीला देवघरात जरूर दाखवा. वरण भात भाजी पोळी तुम्ही जे जेवण बनवलेलं असेल त्यात काहीतरी गोड नैवेद्य ठेवा आणि छान असा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. आणि देवी आईला कुंकुमार्चित सेवा करायची आहे. सेवा संध्याकाळी जरी केली ना तरीही चालेल. 10:30च्या आतमध्येच आपल्याला करायची आहे. जास्तीत जास्त 9 वाजेपर्यंत जरी केली ना योग्य फळ आपल्याला मिळेल. काही जणांना कामावरून यायला उशीर होतो, ऑफिसवरून यायला उशीर होतो, तरी पण 9च्या आतमध्ये ही पूजा करायचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त 10:30 वाजले तरीही काही हरकत नाही. उद्या देवीला कुंकुमार्चन करायचं आहे. 21 वेळा, 21 वेळा जास्तीत जास्त वेळा छान असं देवी आईला डोक्यापासून पायापर्यंत श्री नम ओम श्री नम मंत्र जप. लक्ष्मी मातेचा बीज मंत्र आहे, अगदी सर्वांना येईल असा हा मंत्र आहे. ओम श्रीम नम ओम श्रीम नम या मंत्राचा जप करायचा आहे. देवी आईवर कुंकुमार्चन करायचं आहे. ते कुंकू दुसऱ्या दिवशी नीट सांभाळून ठेवा. थोडंसं मूर्तीवरून काढता आलं पाहिजे. अगदी असं हळूवार लावा, एखाद्या डब्बीत ठेवा. रोज अंघोळीनंतर आपल्याला कपाळी लावायचं आहे. पतिदेवांना लावा, मुलांना लावा, पण उद्या कुंकुमार्चन सेवा जरूर करायचा आहे. त्याचबरोबर अष्टरूपी महालक्ष्मी मातेचं नावसुद्धा घ्यायचं आहे. बघा, ज्या महिला आपण सर्वच महिला वैभवलक्ष्मी व्रत तर करतच असतो, देवी आईला कुंकुमार्चन करत असतो, तर कुंकुमार्चन करताना देवी आईला हे महालक्ष्मी माता, वैभवलक्ष्मी माता, हे नारायण विष्णू पत्नी विष्णुप्रिये देवी आईला तुम्ही प्रार्थना बोला, कुंकुमार्चन करा आणि हे अष्टरूपी महालक्ष्मी माता माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. श्री गजलक्ष्मी माता, श्री आदिलक्ष्मी माता, श्री विजयालक्ष्मी माता, श्री ऐश्वर्यलक्ष्मी माता, वीरलक्ष्मी माता, श्री धान्यलक्ष्मी माता, संतानलक्ष्मी माता, प्रत्येक अष्टरूपी महालक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. देवी आईच्या चरणी कुंकू अर्पण करायचं आहे. खूप सुंदर सोन्यासारखी ही सेवा आहे.
सर्वांनी उद्या ही सेवा जरूर करा. वैभव लक्ष्मी व्रताचं पुस्तक असंच प्रत्येकाकडे असतं. त्यात बघा प्रत्येक देवी आईचं स्वरूप आहे. देवी आईच्या रूपाला, प्रत्येक रूपाला जरी तुम्ही हळदी कुंकू वाहिलं ना उद्या, किंवा तुमच्याकडे आपल्या प्रत्येकाकडे लक्ष्मी मातेची मूर्ती असते, श्रीयंत्र असते, चरणाजवळ जरी देवी आईची कुंकुमार्चन केलं, अष्टरूपी महालक्ष्मीचं नाव घेऊन तुम्ही कुंकू अर्पण केलं ना तरीही चालेल. देवी आईची प्रार्थनासुद्धा बोलायची आहे. उद्या शुक्रवार आहे, या वर्षाचा शेवटचा शुक्रवार. वैभव लक्ष्मी व्रताच्या पुस्तिकेत प्रार्थना दिलेली आहे, ती प्रार्थनासुद्धा बोलायची आहे. उद्या आपल्याला संध्याकाळी थोडक्यात तुम्हाला प्रार्थना सांगत आहे. रक्तांबुजवासिनी विलसिनी चंडासु तेजस्विनी या रक्ता रुधिरांबरा हरिसखी या श्री मनोल्लादी या रत्नाकर मंथना प्रकटिता विष्णू सवयागिनी सा मा पातु मनोरमा भगवती लक्ष्मीच पाद्यावती. मराठीतून अर्थ सांगते. जिचे लाल कमळात वास्तव्य आहे, जी शोभादायक आहे, जी प्रचंड तेज किरणांनी युक्त आहे, जी संपूर्णपणे लाल आहे, आरक वस्त्रे परिधान करते, जी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, जी मनाला आनंद देते, जी समुद्र मंथनातून प्रगट झालेली आहे, जी स्वतः विष्णूंची पत्नी आहे, जी कमळातून जन्मलेली आहे आणि जी अतिशय पूज्य आहे, अशी हे लक्ष्मी देवीची आई माझे, माझ्या कुटुंबाचे, माझ्या लेकराबाळांचे रक्षण कर. तुमची इच्छा देवी आईला सांगायची आहे. उद्या प्रत्येक महिलेने सकाळी लक्ष्मी मातेची ही सेवा आवर्जून करा. सोन्याचे दिवस येतील एवढं तर नक्कीच सांगते. कितीही कठीण इच्छा असू द्या, पूर्ण करेल. पुढचं वर्ष सोन्याचं येईल. देवी आईच्या कृपेने अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदेल. लक्ष्मी नारायणाची कृपा होईल. उद्या ही सेवा आवर्जून करा. सेवा करताना दाराशी दिवा लावून घ्यायचा आहे गाईच्या तुपाचा. गाईच्या तुपाचा दिवा लावणं अतिशय उत्तम. त्या तुपाच्या दिव्यात सुद्धा एक कापराची वडी टाका, 2 लवंगा टाका, चिमूटभर हळद टाका. मुख्य दाराशी दोन्ही बाजूला दिवे लावता आले तर दिवे लावा, नाहीतर एका कोपऱ्यात लावा. ही सेवा होईपर्यंत आपल्या मुख्य दाराशी दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. उद्या संध्याकाळी आपल्याला गणपती बाप्पाची आरती करा, एक देवी लक्ष्मीची करा, कुलस्वामिनीची तुम्ही जेवढ्या आरत्या कराल ना नक्की करा. आरती झाल्यानंतर कापरावर सुद्धा 2 लवंग जाळा, 5 लवंग जाळा, पण उद्या देवीसमोर लवंग जरूर जाळा. संपूर्ण घरात तो लवंगाचा धूर पसरवायचा आहे. घरातील नकारात्मक ऊर्जा असेल, ते वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, आपल्याला आपल्या काही ग्रहदोष असतील मुलांच्या अडचणी असतात, काही शत्रू पीडा असते, नजरबाधा घराला लागलेली असते, संपूर्ण नाश पावते, नष्ट होते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. उद्या शुक्रवारची ही सेवा सर्व महिलांनी आवर्जून करायची आहे. 100 नाही 1000% सांगते, संपूर्ण नजरबाधा असेल ना एक क्षणात नष्ट होईल आणि देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. उद्याची ही सेवा आवर्जून करा. उद्या देवी लक्ष्मीला लाल रंगाचं फूल अर्पण करता आलं किंवा कमळाचं फूल मिळालं तुम्हाला तर अतिशय उत्तम. उद्या देवी लक्ष्मीला लाल रंगाचं फूल जरूर अर्पण करा. एक गुलाबाचं मिळो किंवा कमळाचं मिळो, जे लाल रंगाचं जास्तीत जास्त असेल तुमच्याकडे. सकाळी जास्वंद अर्पण करा, संध्याकाळी गुलाबाचे फूल अर्पण करा, एखादी सेवंती वेणी अर्पण करा. ही सेवा करताना कोणाची निंदा नासलती होणार नाही याची नक्की काळजी घ्या. तसंच तर कधी कोणाची निंदा नासलती करू नये, पण जेव्हा देवी लक्ष्मी मातेची सेवा आपण करतो ना तेव्हा निंदा नासलती मनात ठेवून सेवा केली तर सेवेचे फळ आपल्याला मिळत नाही. बघा, आपण वैभव लक्ष्मी व्रत करतो, मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार केले, आपण कोणाची निंदा नासलती पण करता. आपण या सेवा केल्याने आपल्याला फळसुद्धा आपली देवी लक्ष्मी माता जरूर आपल्याला फळ मिळवून देत असते. तर उद्या शुक्रवार आहे, प्रत्येक शुक्रवारी देवी लक्ष्मीची ही सेवा आवर्जून करावी. उद्या वर्षाचा शेवटचा शुक्रवार आहे, माता लक्ष्मीची ही सेवा जरूर करा. एखादी कन्यारत्न असेल तुमच्या घरात किंवा आजूबाजूला, तिला एखादं फळ द्या, फूल द्या, तिला छान काहीतरी गोडाधोडाचं नैवेद्य तुम्हाला खाऊ घालता आलं तर उद्या संध्याकाळी तुम्हाला एखादी कन्यारत्न आली तर तिला खाली हात पाठवू नका, एखादं फळ द्या तिला, हळदी कुंकू लावून घ्या तिच्याकडून, तुम्ही स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. त्यामुळे सुद्धा ही सुद्धा एक लक्ष्मी मातेची सेवाच आहे. प्रत्येक कन्यारत्न 10 वर्षातील जर एखादी कन्यारत्न तुमच्या घरात असेल, बाहेरची आलेली असेल, सेवा जरूर करा. साक्षात लक्ष्मी मातेचा आपण सेवा करत आहोत. त्याचसोबत उद्या देवघरात लक्ष्मी मातेला तुम्ही लवंग अर्पण केल्यानं 11 लवंगा अर्पण करू शकता, 21 लवंगा अर्पण करू शकता. माता लक्ष्मीचा बीज मंत्र बोलून तुम्ही लवंगा अर्पण करू शकता किंवा महालक्ष्मी अष्टांचा पाठ बोलून सुद्धा तुम्ही लवंगा अर्पण करू शकता. लवंगा हातात घ्यायच्या आहेत आणि अवेळा लक्ष्मी अष्टाचं पाठ बोला, त्या लवंगा माता लक्ष्मीला अर्पण करा. लहान लेकरं आहेत, लवंगा हातात द्या, किमान एक वेळा महालक्ष्मीच्या अष्टाचा पाठ बोला, आसन घेऊन बसा, अगरबत्ती करून घ्या, 10 लवंगा उजव्या हातात घ्या आणि इच्छा बोलायची आहे. महालक्ष्मी अष्टाचं पाठ बोलून माता लक्ष्मीच्या चरणी त्या लवंगा अर्पण करायच्या आहेत. नंतर त्या लवंगा आपल्याला पॉकेटमध्ये ठेवायच्या असतात. घरामध्ये जेवढे पण व्यक्ती कमवत असतील किंवा ज्यांच्याकडे पॉकेट असेल त्यांच्याकडे हा लवंगा आपण ठेवू शकतो. एखाद्या लाल कपड्यामध्ये आपल्याला बांधून घरामध्ये सुद्धा ठेवू शकतो. लवंगाची ही सुद्धा सेवा जरूर करा. त्या लवंगा टाकून देऊ नका. त्या लवंगा तुम्ही प्रसाद स्वरूप खाऊ शकता किंवा तुमच्या तिजोरीत ठेवू शकता. पॉकेटमध्ये, प्रत्येकाच्या पॉकेटमध्ये हे आपण ठेवू शकतो. एखादा लाल कपडा घ्या, त्याच्यामध्ये गुंडाळा आणि एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर आपण भेटू नेक्स्ट अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ मंडळी.